गोळ्या झाल्या नव्हत्या आल्या.
गोळ्या सुद्धा देऊन नाही गेल्या संध्याकाळच्या.
काय पण संध्याकाळच्या गोळ्या नाही का देऊन जायला पाहिजे होतं. आता संध्या रात्री नाही का दोन कोणाला कमी जास्त झालं तर कोण पाहणार आहे?
अरे काटावर कोणता मॅडम आहे सिस्टर हो का?
काय
काटावर तरी जाऊन आवाज देते मनासाठी.
काय नर्सरी सुद्धा नाही ह्या काय एरियाला पूर्ण.
ते चव्हाण सिस्टर पेशंट घेतला पण पेशंट घेतपर्यंतच होती का चव्हाण सिस्टर? मग पेशंट करून जायला पाहिजे ना, एकदा विचारपूस करून जायसाठी.
हो ना, तरी मी मगाशी म्हणत आहे गोळ्या देऊन जा मॅडम म्हणलं तर नाही म्हणे. आमचा टाइम झाला म्हणे, तर चार वाजता निघून गेले त्या दोघी जणी.
त्या गेले तर गेले, पण गोळ्या तर देऊन जायचं ना आम्हाला.
हो ना, संध्याकाळच्या गोळ्या देऊन जायला पाहिजे होत्या.
पट्टी खोलून अशी पट्टी तरी खोलून नाही घ्यायला. किती त्रास होत आहे निडल लावून आहे तर.
रुग्णाचे दुखते रातच्याला, त्रास किती होते.
पट्टी नाही कोणाची म्हणजे शेवटच्या दिवसपर्यंत कोणाला काही होतं नाही.
हे पट्टी नको खोलो, पण गोळ्या तर जा द्यायच्या कमीत कमी.
गोळ्या तर देवा, कारण दुखत आहे ना.
हा.
असे टाके असे टसकर दुखत आहे. आता त्या गोळ्या द्यायला पाहिजे होत्या.
हा, काटे फुटले आणि दुखते.
सिस्टर आला आता.
आत्ता आल्या? किती वाजून गेले ते? किती वाजता म्हणून होते ते? हां, तुम्ही कुठं आहे कुठं आहे तुम्ही इथं?
कोण? एकच तर आम्ही पण जातो क्वार्टरला.
काठेवर राहता काय ते राहता? ते बाईची तब्येत बिघडली तर तुम्ही आता येऊन जा इथं हे करता किती?
क्वार्टरला राहणार नाही तर मी इथं थोडं राहणार आहो. क्वार्टर इथं
हां, ते नर्सा
त्या
क्वार्टर.
नर्सा कोण आहेत ते?
ते सिस्टर नव्हे ना,
हा.
नर्सा कोण आहेत ते?
ते सिस्टर नव्हे ना.
ते नर्सा नाही राहत का?
इथं काय राहत आता?
मग दवाखान्यात रात्रभर रात्रभर नाही राहत काय ते कोणी?
क्वार्टरच राहते. इथं नाही राहत तुम्ही.
मग हे कसं मग पेशंट तेवढं कोण राहते इथं?
तुम्ही काय झालं सांगा ना, आम्ही आलो ना.
आजी पण आम्ही तुमच्याकडे धावत येतो, आम्हाला माहीत का तुमचा काटर कोणता आहे?
अरे मी क्वार्टरला आहो.
आजी मी काय म्हणतो, इथं कोणती नर्साची ड्युटी राहते ना?
हो, तर त्यांनी येतं येतं झोपा म्हणताय.
हां, नर्साची ड्युटी इथे राहते का नाही? आता तुम्ही आले इथं कोणी नाही. हा, त्या बाईची तब्येत बिघडली, तुम्ही कोण ते पाहिले?
हो, तर मी आली ना आता काय?
कधी आले? आत्ता आले तुम्ही?
अरे मी आता इथं नाही, आता तुम्ही मला फोन.
किती वेळ झाला? दोन्ही मिनिट. आपण इथे त्या बाईची तब्येत बिघडली ते हे येऊन तिला तिथं माहीत राहते आता इथे ते येऊन नर्सा बसून नाही, पण नर्सा कोण आहे तर नर्साची ड्युटी लावा ना तुम्ही.
हो, तर सांगा ना तुम्ही काय झालं? माहीत राहील तर म्हणजे मी काय इथं बसून राहू का चोवीस तास? हे काय बोला मॅडम सोबत.
हां.
ते चार वाजताच गेले.
चार वाजता गेले, पण गोळ्या देऊन जायला पाहिजे होता ना.
संध्याकाळच्या गोळ्या संध्याकाळ दिल्या नाही.
संध्याकाळच्या गोळ्या दिल्या.
नाही दिल्या.
संध्याकाळच्या कोणीच गोळ्या दिल्या नाही.
ठीक आहे, पाण्याची सोय प्यायच्या वगैरे नाही आहे, ठीक आहे, आम्ही घरूनच आणून करतो. पण असे अलगर्जेपणा केलं तर कसं जमते?
मग काय बरोबर आहे ना.
तर मग कोण आलं इथं? मग कोणती नर्स आहे? त्यांची ड्युटी होती तर तुझी ड्युटी नव्हती. नर्सा कोणती आहे इथं? हो मॅ हो सिस्टर, इथं नर्सा कोणती आहे? तिकडे काम चालू, तिकडे बोलणं. हा, मग कोणती नर्स आहे इथं?
सुपर तिथे बोलू काय करता तुम्ही?
अरे सुपरवायझर कोणी आपण, नर्सा कोणती आहे?
ते डॉक्टरशी बोला ना तिथे सोबत.
एकटी तरी रातभर राहिलेच पाहिजे होते ना कोणतरी.
हम्म? हो का? इथं तू सहा दिवस झा- पाच दिवस झाले तू पाहिलं का?
बोला
एक तरी नर्स इथं दिसत आहे का?
तेच म्हणलं.
हा,
सकाळच्या गोळ्या दिल्या. हा, मग आता ते जायला पाहिजे होते ना.
मग सकाळच्या आताच्या गोळ्या देऊन झाले पाहिजे होतं. ते चार वाजता त्याका लाख लावून
इकडे इकडे बोल.
कोणाला कमी जास्त नाही, रातच्यानं
बंद करून चालले गेले.
आता कुठून घेऊन आहे हे तरी काढून दे म्हटलं तर कोणी काढून नाही दिले हे.
कोणाला कमी जास्त होईल तर आता मग कोण जबाबदार आहे ते?
मग.
आम्ही का का ते इले?
सकाळच्या एकाच्या गोळ्या दिल्या, दुपारी.